नमस्कार. हा व्हिडिओ Japan मधील असून यामध्ये नेमकं काय घडलं आहे ते पाहून तुम्हाला देखील बसेल आश्चर्याचा धक्का. याचं कारणही अगदी तसंच आहे. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावर कधी कोणता व्हिडिओ viral होईल हे सांगता येत नाही. आपण एखादी reels बघतो आणि सोडून देतो. आपण आपल्या देशामध्ये बऱ्याच ठिकाणी घाणीचं साम्राज्य पाहिलं असेल. ही घाण दुसरा तिसरा कोणीच नाही करत, करतो ते आपणच. नको त्या ठिकाणी कचरा टाकायचा आणि तिथून जाताना मात्र नाक धरून जायचं. अनेक जण तर आपल्या घरात पाळलेले कुत्रे हे फिरवायला म्हणून आणतात आणि रस्त्यावरती घाण करून घरी घेऊन जातात. यामुळे कोणत्याही road वरून गेलात तरी तुम्हाला अशी घाण बघायला नक्कीच मिळेल. पण सध्या viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रस्त्यावर कुत्र्याने केलेली घाण स्वतः मालक कशा पद्धतीने साफ करतो आहे ते. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी कमेंट देखील केले आहेत. त्यामध्ये एकाने असं म्हटलंय की आपल्याकडे चार पायांच्या कुत्र्यांपेक्षा गुटखा खाणारी दोन पायांची कुत्रीच जास्त घाण करतात. अशा कमेंट केल्या असून तुम्हालाही याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा.